नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळ्यात लहान मुलांची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला ऋतुबदलाचे कोणतेही त्रास शक्यतो होत नाहीत. बाळाची स्वच्छता, घराची स्वच्छता, बाळाचा आहार, दिनक्रम याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असते. आशा आहे की आपणाला उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल चॅनलवरील सर्व व्हिडिओ उपयुक्त ठरले असतील आणि बाळाला यामुळे उन्हाळ्यातील कोणतेही त्रास अतिप्रमाणात जाणवलेही नसतील. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. बाळाला पावसाळ्यात कसे कपडे वापरावे? उन्हाळ्यात आपण बाळाला सुती, पातळ आणि मऊ कपडे वापरत होतो. पावसाळ्यात वातावरण कधी गरम तर कधी खूपच थंड असते, त्यामुळे आता बाळासाठी या दोन्ही प्रकारच्या कपड्यांची तयारी करून ठेवायला हवी. पाऊस नसताना पावसाळ्यातील वातावरण थोडेसे दमट असते आणि पाऊस असताना थोडेसे थंड. अशा वेळी बाळाला त्या त्या वातावरणानुसार कपडे वापरा, परंतु जास्ती घट्ट आणि जाड कपडे वापरू नका, अन्यथा ओलसरपणामुळे रॅश, फंगल इन्फेक्शनसारखे त्रास होऊ शकतात. बाळाचा आहार. पावसाळ्यात बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची आवश्यकता असते, त्यामुळे त्यासाठी खास आहार आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीचे काही उपाय करणेही गरजेचं असतं. लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काही प्रभावी उपाय तसेच प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहार काय असावा याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आहारात शक्यतो गरम आणि ताजे पदार्थ घ्या. एकाच वेळी भरपूर खाण्यापेक्षा थोडा थोडा आहार दिवसातून 3 ते 4 वेळा द्या. आहारात भरपूर भाज्या, फळे आणि सूप यांचा समावेश करा. शरीरात उष्णता वाढवण्यासाठी काही मसाले आणि ड्रायफ्रूट्सचाही आहारात नक्की समावेश करा. हलका आणि पाचक आहार पावसाळ्यात घ्या. आहारात मिरे, जायफळ, विलायची, दालचिनी, लवंग, हळद, ओवा, बडीशेप, मध, गूळ, सुकामेवा, अंडे, चिकन सूप असे पदार्थ आवर्जून ठेवा, म्हणजे बाळाला सर्दी कफाचे त्रास होणार नाहीत. पावसाळ्यात पाण्यातून पसरणारे आजार खूप जास्ती प्रमाणात पसरतात, त्यामुळे पाणी व्यवस्थित निर्जंतुक करून मगच घ्या. पाण्यासोबतच जेवणातूनही आहारात जंतुसंसर्ग होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो बाहेरील उघड्यावरील कोणतेही पदार्थ खाऊ नका. बराच वेळ शिजवून बाहेर उघडे राहिलेले अन्न देखील अजिबात खाऊ नका. बाळाचे लसीकरण. बाळाच्या प्रत्येक महिन्यातील लसी वेळेवर पूर्ण कराव्यास. सोबतच बाळाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जुलाब, ताप अशा आजारांवर प्रतिबंध करणाऱ्या लसी अवश्य घ्या, म्हणजे बाळाला त्याचा फायदाच होईल. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण बाळाला त्या लसी देऊन घेऊ शकता.
घराची विशेष स्वच्छता. आपल्या घराची आणि परिसराची स्वच्छता ठेवणे उत्तम आरोग्यासाठी गरजेचेच असते. घरात किंवा परिसरात उघडे पाणी राहणार नाही, जास्ती माशा घरात येणार नाहीत, फरशी, बाळाचे सामान स्वच्छ आणि निर्जंतुकीकरण राहील याची काळजी घ्या. पावसाळ्यात स्वच्छतेची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. पावसाळ्यात माशा, डास यांचा जास्ती प्रादुर्भाव असतो आणि त्यासाठी घरात स्वच्छता ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे त्यामुळे कोणतेही त्रास बाळाला होणार नाहीत. आम्ही आमच्या बाळासाठी ममाअर्थचं फॅब्रिक रोल ऑन वापरतो. हे रोल ऑन बाळाला डास किंवा कुठलेही कीटक चावू नये यासाठी खूप उपयुक्त असतं. विशेष म्हणजे हे सगळं हर्बल रेमेडीजपासून, ऑइलपासून बनलेलं आहे आणि याचा कुठलाही उग्र वास येत नाही. हे लहान मुलांसाठी अगदी सेफ आहे. आम्ही आमच्या बाळासाठी हेच वापरतो. तुम्हाला जर ते हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ते मागवून घेऊ शकता. बाळाची स्वच्छता आणि विशेष काळजी. पावसाळ्यात जंतुसंसर्ग होण्याचा खूप जास्ती धोका असतो. लहान मुले हात, जमिनीवरील वस्तू, खेळणी, कपडे तोंडात घालतात, यातून आजारी पडण्याची शक्यता जास्ती असते. त्यामुळे बाळाची, त्याच्या खेळण्याची, कपड्यांची विशेष स्वच्छतेकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. तसेच लहान मुले फरशीवरील, उघड्यावरील कोणतेही खाद्यपदार्थ हात न धुता खाणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. फळे बाळाला व्यवस्थित धुवून स्वच्छ करूनच खायला दिले जातील याकडे लक्ष द्या. अन्नपदार्थ व्यवस्थित शिजवूनच बाळाला खायला द्या. बाळ आजारी पडणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. पावसाळ्यात जंतुसंसर्ग झाल्यामुळे बरीच मुले आजारी पडतात. यावर उपाय म्हणजे घराची आणि बाळाची व्यवस्थित स्वच्छता ठेवणंच गरजेचं असतं. तसेच ताप, सर्दी, कफ, खोकला, जुलाब असेही आजार पावसाळ्यात बाळाला होऊ नयेत यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं आणि त्रास झाल्यास त्यासाठी वेळीच उपाययोजनाही कराव्या लागतात. लहान मुलांना सामान्यपणे होणारे ताप, सर्दी, कफ, खोकला असे त्रास होऊ नये आणि झाल्यास त्यावरती काय उपाय करता येतील याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाची आंघोळ आणि मसाज. पावसाळ्यात वातावरण थंड किंवा गरम असले तरी ते आल्हाददायक असतं. या ऋतूत बाळाला नियमित मसाज आणि स्वच्छ आंघोळ घालणं गरजेचं असतं. मसाज केल्यामुळे शक्यतो सर्दी कफाचा त्रासही होत नाही. तसेच पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी, गॅसेस कमी होण्यासाठी, अन्नपचन चांगलं होण्यासाठी, झोप लागण्यासाठीही मसाजचा फायदा होतो. बाळाला थंडीमध्ये कसा मसाज करावा, तसेच थंडीमध्ये मसाज करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं तेल कसं बनवावं याचेही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आंघोळीनंतर बाळाला थोडा वेळ कोवळ्या उन्हात नक्की न्या. वातावरण थंड असेल तर बाळाला डोक्यावरून आंघोळ घालणं टाळा. पावसाळ्यात बाळाची व्यवस्थित काळजी घेतली तर बाळाला कोणताही त्रास होणार नाही. पावसाळा हा ऋतू आल्हाददायक असतो आणि बाळाच्या वजनवाढीसाठीही खूप पोषक असतो.
पावसाळ्यात काही कारणाने जर बाळ आजारी पडले आणि तो त्रास जास्ती प्रमाणात जाणवू लागला तर बाळाला लगेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार चालू करा आणि बाळाला लवकरात लवकर बरं वाटेल. आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला जर ते हवे असतील तर तुम्ही त्या लिंकवरून ते मागवून घेऊ शकता. धन्यवाद.
Sujan Sangopan या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, हिवाळ्यासाठी पदार्थ, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, त्यांच्या पाककृती, फायदे आणि काही खास टिप्स, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी त्यासाठी उपाय, खास टिप्स आणि बऱ्याचशा पाककृती आपण या चॅनलवरती पाहू शकता. तसेच गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, त्यावरील होणाऱ्या त्रासांसाठी उपाय आणि बाळाच्या उत्तम विकासासाठी ची माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाच्या टप्प्यातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी या चॅनलवरती आपण जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायम मार्गदर्शक ठरेल. तसेच आपण आमच्या sujan sangopan या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.